कुडाळ खरेदी विक्री संघाच्या आवारात साधना बाजाराच्या बाजूला असलेलं स्टेट बँक ऑफ इंडियाचं ATM फोडून रोकड रक्कम चोरताना कुडाळ पोलिसांनी दोन चोरट्यांना रंगेहात पकडलं. एक चोर ATM सेंटरमध्ये चोरी करतानाच सापडला, तर दुसरा पळून गेलेल्या चोराच्या अवघ्या काही तासातच पणदूर इथं पोलिसांनी मुसक्या आवळल्या. एकूण चौघेजण या चोरीत सहभागी झाले होते, पण दोघेजण पळून जाण्यात यशस्वी ठरले. त्यांच्यासाठी नाकाबंदी करण्यात आली आहे. या चोरी प्रकरणी सर्वच्या सर्व म्हणजे एकूण 12,65,900 रुपयांची रोकड पोलिसांनी हस्तगत केली आहे. या चोरट्यांनी ATM मशीनच्या आजूबाजूला असलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या वायर कट केल्या. त्यानंतर गॅस कटरनं मशीन कापली आणि चोरी करायला सुरुवात केली. ही चोरी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमाराला झाली. दरम्यान ATM मशीनमध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्याची पाहणी दिल्ली इथं झाली. दिल्लीच्या कर्मचाऱ्यांनी मुंबई आणि नंतर कुडाळ इथं ATM मशीनच्या खोलीमध्ये काहीतरी वेगळ्या हरकती दिसत असल्याचं पोलीस यंत्रणेला कळवलं. ही माहिती समजल्यानंतर कुडाळ पोलीस ठाण्याचे राखीव असलेले 4 पोलीस कर्मचारी ATMच्या ठिकाणी दाखल झाले आणि ही चोरी उघड झाली. चोरीमधील मुद्देमाल आणि 4 पैकी 2 चोरसुद्धा रंगेहात सापडले. याबाबत अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी अधिक माहिती दिली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ पोलीस स्टेशन याच्या हद्दीमध्ये सुमारे सकाळचे 4 वाजता आम्हाला एक बातमी मिळाली की स्टेट बँक ATM जे आहे तिथे काही इसम काही त्यांचे गैरकानूनी हालचाली दिसत आहे. ही बातमी मिळताच कुडाळ पोलीस स्टेशनची टीम रवाना झाली. ती टीम रिझर्व्ह कामासाठी होती. जशी बातमी मिळताच ते रवाना झाले. रवाना झाल्यानंतर ते ATMच्या जवळ पोहोचले. ATMच्या समोर एक राखाडी रंगाची गाडी होती. त्या गाडीला चूल लागताच की पोलीस आले म्हणून ती गाडी तिथून पळून गेली. पण ATMमध्ये पोलिसांनी बघितलं की काही हालचाली अजून पण चाललेल्या आहे. ATMचं शटर अर्धं बंद होतं. तिथं ते पोचताच ATMमध्ये जे दोन आरोपी होते हे ATM चोरीसाठी आलेले होते. त्यांच्याकडे गॅस कटर आणि बाकी काही इन्स्ट्रुमेंट्स पण होते. जसं त्यांना चूल लागली की शटरच्या बाहेर कोणी आलेलं आहे, ते पोलीस असू शकतात, ते पण पळण्यासाठी बाहेर आले आणि पळतच होते. त्या टाईमला एका इसमास ATMचे जे कॅशचे बॉक्स आहेत त्याच्यासोबत पोलिसांनी पकडला आणि दुसरा इसम हा हिंदू कॉलनीच्या तरफ पळून जायला निघाला. त्याचा आम्ही पाठलाग सुरू केला. जी राखाडी रंगाची गाडी होती तिचा नंबर MH 02 CH 8085 असा होता. याच्यासाठी आम्ही सर्व इकडे पोलीसचे टीम्स पाठवले व जो आरोपी हिंदू कॉलनीच्या तरफ पळून गेला होता त्याच्यासाठी पण शोधण्यासाठी टीम लावली. तो जो इसम हिंदू कॉलनीच्या तरफ पळून गेला होता त्या इसमास पकडण्यासाठी सकाळी पेट्रोलिंग जेव्हा चालू होती सुमारे 4:45 ते 5 वाजेपर्यंत या वेळेत आम्हाला एक इसम सायकल चालवताना दिसला. तेव्हा पेट्रोलिंग करत असताना PI Magdum त्यांची जी गाडी होती त्यांना वाटलं की हा इसम डाऊटफुल आहे, कारण की त्याच्या सायकलच्या मागे एक बॉक्स टाईप होता आणि त्याच्यावर त्यांनी त्याचं जॅकेट टाकलेलं होतं. तर त्याला चेक करण्यासाठी जशी गाडी थांबवली त्या इसमानी सायकल आणि जो कॅशचा बॉक्स आहे तो तिथेच सोडून नदी किनारे उडी टाकून घेतली नदीमध्ये. नदीमध्ये रात्रीचा वेळ असलेल्या त्याच्या मागे आमचे पोलीस पळाले, पण नदीमध्ये खूप पाणी असल्यामुळे वरतून रात्रीच्या वेळ असल्यामुळे दिशाभूल करून तो इसम तिथून पळण्यास सक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर ती कॅश बॉक्स वगैरे सगळं मुद्देमाल आम्ही वापस बँकच्या इथे आणले. वरतून आम्हाला जशी बातमी मिळाली की जो इसम पळून गेला होता सुमारे 8-8:30ला पंदूरच्या इथे तो असा दिसून येत आहे. जशी आमची टीम तिथे पेट्रोलिंग करत होती, पंदूरच्या इथे एका दुकानामध्ये तो नाश्ता करत होता, त्याच टाइमला आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. असा करून पूर्ण घटनेमध्ये आता आम्हाला कळत आहे की 4 आरोपी आहे, 2 आमच्या ताब्यात आहे आणि 2 त्या गाडीमध्ये फरार आहे. त्या गाडीचा शोध घेणं चालू आहे आणि लवकरात लवकर ती गाडी पण हस्तगत करू अशी आमची. या गुन्ह्यामध्ये त्यांनी ATM फोडी केली होती. या ATM फोडीमध्ये पूर्णतः जेवढी रक्कम जेवढ्या त्या ATM मध्ये होती बँक मॅनेजरला ते पूर्ण मुद्देमाल कॅशचा मुद्देमाल आम्ही त्यांना दाखवला. तिथे कॅश काउंटिंग मशीनमध्ये केली आणि पूर्ण मुद्देमाल जो आहे 12,65,900 रुपयाचा जेवढा बँकमध्ये कॅश होती ते सर्वच सर्व कॅश आम्ही रिकवर केलेली आहे. म्हणून कोणत्याही या चोरीमध्ये जो मुद्देमाल होता 100% रिकव्हरी या गुन्ह्यात आम्ही करून घेतलेली आहे.
या कारवाईत पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम, पोलीस उपनिरीक्षक गणेश कराडकर, संजय कदम, रुपेश सारंग, कृष्णा केसरकर, अमोल महाडिक, राखीव असलेले पोलीस ममता जाधव, शांताराम वराडकर, रिडन बुथेलो, श्री चिंदरकर हे सहभागी झाले. एकंदरीतच सजग ATM यंत्रणा आणि कुडाळ पोलीस यांच्या सतर्कतेमुळे चोर आणि मुद्देमाल अवघ्या काही तासात सापडला. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.